चोपडा तालुक्यातील वरगाव या गावात कांद्याला Farmsons Agri Solutions कंपनीचं DripkPlus, Photonx आणि मेटाबॉलिक गोल्ड हे वापरल्यामुळे काय काय फरक पडला हे आपल्या अनिल बारेला यांच्याकडे आपण जाणून घेऊया. अनिल भाऊ, तुम्ही पहिला स्प्रे फोटोनिक्स दिलेलं होतं आणि नंतर तुम्हाला DripkPlus द्यायला लावलं मी, त्याच्यानं तुम्हाला काय फरक जाणवला बरं?
हा, फोटोनिक्स. हां, त्याच्यानं न ड्रिप प्लस मुळे कलर पण एकदम खूप छान आहे आणि वजन पण एकदम खूप खूप आहे आणि चकाकी पण आहे.
हां हां, म्हणजे तुम्हाला फोटोनिक्स आणि ड्रिपके प्लसमुळे
गोलाई पण एकदम छान आहे.
गोळाई पण चांगली मिळाली, शायनिंग कलर म्हणजे तुम्ही ते पाहून कांदा एकदम चकाकी वाटते बा असं म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यामुळे समाधानी आहात.
हां, शायनिंग कलर. हां हां, समाधानी आहे.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांना अधिक उत्पादन घेण्यासाठी आणि क्वालिटी घेण्यासाठी तुम्ही काय मेसेज देणार?
बाकीचे जे शेतकरी आहे ते फोटोनिक्स आणि ड्रिपके प्लस हे वापरलं पाहिजे.
ड्रिपके प्लस वापरलंच पाहिजे कांद्याला.
हा, वापरलंच पाहिजे. याच्यामुळे 101%.
बरं, तुम्ही DripkPlus, Photonx, metabolic gold हे तुम्ही केळीला पण यूज केलेलं आहे, तिथे पण तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे ना?
हा, केळीला पण हा रिझल्ट आला आहे.
चांगला आहे ना, वादा वगैरे चांगला आलेला आहे.
हो, वादा वगैरे आहे.
मागाशी आपण एक व्हिडिओ घेतला होता.
हां हां, समाधानी.
बरं, समाधानी आहात तुम्ही?